नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय पोहे आणि बटाट्यापासून हेल्दी नाश्ता. चला तर मग आपण बघूयात आपला नाश्ता कसा झालाय. मस्त इथे कुरकुरीत छान आवाज येतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे 1 कप पोहे घेतले. हे पोहे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्यातील काळपटपणा सर्व निघून जाईल. आता 2 ते 3 पाण्याने आपले पोहे धुवून झाले. आपल्याला 1 मिनिटासाठी हे छान भिजवायचेत. पोहे बुडतील इतपत पाणी घालून आपल्याला हे पोहे भिजवायचेत. आता जोपर्यंत आपले पोहे भिजत आहे तोपर्यंत मी इथे 2 छोट्या साईजचे बटाटे घेते. आता ह्या बटाट्याच्या आधी आपल्याला साल काढून घ्यायचेत. मी बटाटे स्वच्छ धुवून साले काढून घेतली आहे. आता आपल्याला हे कापून घ्यायचेत. याचे बारीक बारीक काप करायचेत. आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचेत. त्यामुळे आपण बारीक काप केले तर ते पटकन वाटल्या जातील. त्यामुळे मी ते रफली चॉप करते. आता हे बटाटे आणि आपण भिजवलेले पोहे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. यामध्येच मी 1 हिरवी मिरची आणि इंचभर आल्याचा तुकडा घालून घेतला आहे. हे सर्व आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचे. आता आपण याची छान फाईन पावडर पेस्ट बनवून घेतली आहे. ही आपण एका बाउलमध्ये काढून घेतोय. आता यामध्येच आपण कोथिंबीर घालून घेऊयात. चवीप्रमाणे मीठ, चिमूटभर आपण इथे मिरी पावडर घालून घेतोय, थोडासा ओवा, थोडंसं जिरं आणि मी इथे आधी 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालून घेते. आता हे पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आणि लागेल त्या अंदाजाप्रमाणे अजून 1-2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे. आपली कन्सिस्टन्सी बघून आपल्याला हे पीठ ॲडजस्ट करून घ्यायचे.
आता मी आधी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलं होतं. आता मी परत वरतून 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलं आहे आणि हे छान एकाच दिशेने फेटून घ्यायचे. आपण हे जेवढं छान फेटून घेऊ तेवढं आपलं पीठ हलकं होतं आणि आपले जे वडे तळतो आपण छोटेसे पोहेचे बाईट्स ते छान होतात. अशाच पद्धतीने मी आधी चमच्याने आणि नंतर हाताने छान फेटून घेतलं आहे. 2 मिनिटे जर आपण हे छान फेटलं तर आपले वडे हलके होतात. आता तोपर्यंत मी इथे कढई तापायला ठेवते. आता आपलं तेलही तापले, यामध्ये आपण छोटे छोटे वडे सोडून घेऊयात. हे वडे आपल्या एका एका बाईटचेच असतील म्हणून आपण याला पोहे बाईट्सही म्हणू शकतो. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशाच प्रकारे आपण सर्व वडे तळून घ्यायचे. एकाच वेळेस आपल्या कढईमध्ये भरपूर वडे तळले जातात आणि जरी ते आधी एकमेकांना चिटकले तरी नंतर ते सुट्टे होतात. सर्व वडे तेलात सोडून झाले की 1 मिनिट ते तसंच ठेवून मग नंतर आपल्याला ते हलवून घ्यायचे. अशाच प्रकारे जिथे तेलामध्ये जागा होईल तिथे मी वडे सोडून घेते. त्यामुळे आपल्या कढईमध्ये एकाच वेळेस भरपूर वडे तळले जातात. आता 1 मिनिट झाला आहे, मी आपले हे वडे हलवून घेते. हे बघा, आता आपले वडे सुट्टे व्हायला तयार होत आहेत. थोडेसे लालसर ब्राऊन झाले की आपण हे तेलातनं काढून घ्यायचे. आता आपले वडे नॉर्मल थोडेसे लालसर झाले, आपण हे काढून घेऊयात. तेल छान निथळलं की वडे काढून घेऊ. मस्त कुरकुरीत असे वडे आपले तयार आहेत.